नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लग्नाच्या जेवणातून सत्तावीस लोकांना विषबाधा झाल्याची घटना gondia जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील बबई येथे घडली आहे. गोरेगाव तालुक्यातील बबई येथील केशवराव बिसेन यांच्याकडे लग्न समारंभ होता. या लग्न समारंभातून जवळपास सत्तावीस लोकांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये आठ बालकांचा समावेश असून चौघांची प्रकृती चिंताजनक असलेले त्यांना gondia येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. तर उर्वरित सतरा लोकांवर गोरेगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. सध्या सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुरुषोत्तम पटले यांनी दिली आहे.
तर काय सांगाल, लग्नाच्या जेवणातून विषबाधा झालेली आहे, एकूण किती बाधित लोक आपल्याकडे आलेले आहेत?
माझ्याकडे आतापर्यंत सत्तावीस लोक जेवणातून विषबाधाच्या मुळे प्र प्रकृती खराब झाल्यामुळे काल सकाळच्या नऊ वाजतापासून येणं सुरू आहे. त्याच्यापैकी आम्हाला चार रुग्ण रात्री एक वाजता तब्येत जास्त खराब झाल्यामुळे, उलटी कंट्रोल न होत असल्यामुळे गोंदियाला आपल्याला त्यांना संदर्भित सेवा द्यावी लागली. सध्या माझ्या इथले पेशंट स्टेबल आहे, त्यांना सलाईन आणि इंजेक्शन सुरू आहे.